नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कातवी ब्रिज जवळ केलेल्या कारवाईत देशी बनावटीचे गावठी पिस्टल व जिवंत काडतूस हस्तगत करून आरोपीस बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी गणेश गणपत शिंदे, वय वर्ष 29, राहणार वडेश्वर, तालुका मावळ याला ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीत 40,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल व 1000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस अनाधिकाराने विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगताना मिळून आल्याने गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाने त्यास बेड्या ठोकून तळेगाव MIDC police station येथे जमा केले आहे. तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रकाश राजगुरू पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.